बरं चाललं होतं. कुणाचं एक नव्हतं का दोन नव्हतं, अशा जेमतेम दीड वाक्याने पाचोळा या कादंबरीची सुरुवात होते आणि आपण या कादंबरीत गुंतत जातो. आधुनिकीकरणाच्या वाऱ्यात Maharashtra तल्या ग्रामीण कारागिरांचं काय झालं याचं भावविश्व मांडणारी ही कादंबरी पुन्हा पुन्हा वाचताना अस्वस्थ करत जाते आणि प्रश्न विचारायला भाग पाडते. रावसाहेब बोराडे यांच्या लेखणीतून शब्दबद्ध झालेली ही कादंबरी मराठी साहित्यात मैलाचा दगड ठरली. मराठीतल्या ग्रामीण साहित्याचा शिलेदार अशी ओळख असणारे ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगनाथ बोराडे यांचं अकरा फेब्रुवारी रोजी निधन झालं. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एकोणीसशे एकाहत्तर साली प्रकाशित झालेल्या त्यांच्या पाचोळा या कादंबरीने ग्रामीण Maharashtra तील वास्तव लोकांच्या नजरेस आणून दिलं. जीवनाच्या अखेरपर्यंत साहित्याची अखंड सेवा करत त्यांनी मराठी साहित्यात मोलाची भर घातली. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आपल्या शोकसंदेशात म्हणाले की ग्रामीण साहित्य चळवळीचा पैस वाढवणारे, नवोदित लेखकांना बळ देणारे बोराडे यांच्या निधनामुळे साहित्य चळवळीचं नुकसान झालंय. काही दिवसांपूर्वी मराठी साहित्यातील मानाचा विंदा करंदीकर पुरस्कार त्यांना जाहीर झाला होता, पण तो स्वीकारण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. मराठी ग्रामीण साहित्याने मागच्या अनेक दशकांमध्ये स्थित्यंतर अनुभवली. साहित्याचा हा बदलणारा प्रवाह बोराडे यांच्या लेखणीमुळे समृद्ध झाला होता. मराठी साहित्यातल्या त्यांच्या योगदानाबद्दल जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी लातूर जिल्ह्यातील काटगाव येथे रावसाहेब रंगनाथ बोराडे यांचा जन्म झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथे पार पडलं. लहानपणापासूनच कष्टकर्त्यांचं जीवन त्यांनी जवळून अनुभवलं होतं. माणसाच्या जगण्यातील असंख्य ताणेबाणे बघितल्यामुळे हीच त्यांच्या साहित्याची प्रेरणा बनली होती. आपल्या ग्रामीण जीवनाशी जोडली गेलेली नाळ त्यांनी कधीही तुटू दिली नाही. प्राध्यापक म्हणून आपल्या कामाला सुरुवात करणाऱ्या बोराडे यांनी भविष्यात अनेक मानाची पदं भूषवली. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात त्यांनी ग्रामीण साहित्य परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. दोन हजार एक साली Maharashtra राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं होतं. त्यांच्या लेखन प्रवासावर भाष्य करताना ते म्हणाले होते की एकोणीसशे छप्पन्नच्या आसपास त्यांनी व्यंकटेश माडगुळकर यांचं माणदेशी माणसं व गावाकडच्या गोष्टी ही पुस्तकं वाचली होती. त्यावेळेस माणदेशातील लोकांचं जगणं वागणं हे आपल्या परिचयाचं आहे असं त्यांना वाटलं. माडगुळकरांच्या गावातील माणसं हा त्यांच्या लेखनातला विषय होऊ शकतो, तर आपल्या गावाकडची माणसं आपल्या लेखनाचा विषय का होऊ शकत नाही असा विचार त्यांच्या मनात आला. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील, पु बा भावे यांच्या साहित्यातून बोराडे यांनी प्रेरणा घेतली, परंतु त्यांनी कधीही या लेखकांचं अनुकरण केलं नाही. बोराडे यांनी आपली वेगळी वाट निर्माण केली. ग्रामीण संवेदनशीलतेचा लेखक म्हणून त्यांची ख्याती Maharashtra भर पसरली.
त्यांच्या पाचोळा या कादंबरीला Maharashtra शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार मिळाला. एकोणीसशे नव्याण्णव साली सुधाकर मराठे यांनी या कादंबरीचं फॉल या नावाने इंग्रजीत भाषांतर केलं. यातील विशेष बाब म्हणजे पाचोळा ही त्यांची पहिलीच कादंबरी. त्यापूर्वी कथाकार म्हणून त्यांनी आपल्या लेखणीचा ठसा उमटवला होता. बोराडे यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी आपल्या लेखणीतून Maharashtra चं बदलणारं जीवनमान शब्दबद्ध केलं होतं. गावखेड्यातील अस्तित्वाचा संघर्ष असो किंवा बदलणारी सामाजिक, आर्थिक, राजकीय संस्कृती, गावातल्या कष्टकरी वर्ग हा त्यांच्या लेखनातला कायमच केंद्रबिंदू राहिला. ग्रामीण साहित्य चळवळीत त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. युवा पिढीतील लेखकांना त्यांनी लिहितं केलं. कष्टकऱ्यांच्या दुःखाला वाचा फोडतानाच बोराडे यांनी नाटक, समीक्षा आणि विनोदी कथांचं लेखन सुद्धा केलं. त्यांच्या अगं अगं मिशी या कथेवर आधारित राजकारण गेलं मिशीत हा मराठी चित्रपट दोन हजार चोवीस साली प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं, तसंच प्रमुख भूमिका सुद्धा साकारली होती. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा नुकताच मिळाला. मराठी साहित्य हे त्यातील विविधतेमुळे ओळखलं जातं. व्यंकटेश माडगुळकर, द मा मिरासदार, शंकर पाटील यांनी ग्रामीण साहित्य मोलाची भर घातली, तर दुसऱ्या बाजूला आनंद यादव, बाबाराव मुसाळे, राजन गवस यांनी आपल्या लेखणीतून एक वेगळं जग उभं केलं. आज मितीला सुद्धा कृष्णात खोत, देवीदास सौदागर यांच्या लेखणीतून मराठीच्या ग्रामीण साहित्यातील स्थित्यंतर आपल्याला अनुभवायला मिळतात. रावसाहेब बोराडे यांच्या लेखणीमुळे अभिव्यक्तीची नवी वाट मराठी साहित्यात खुली झाली. साहित्य क्षेत्रातील या दीपस्तंभाला MahaMTB तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.